मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेच्या अनुषंगानं आज एक नवा प्रश्न काही विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे. त्या प्रश्नांचं उत्तर मी आपल्याला देणार आहे. या अगोदर अनेक प्रश्नांची उत्तरं मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहेत, ती त्यांनी पाहावीत ज्यांना अजून ते काही प्रश्न पडत असतील. पण नवा प्रश्न असा विचारलेला आहे काही युवक आणि युवतींनी, त्या प्रश्नाचं उत्तर मी आज आपल्याला देणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं विद्यावेतन महिन्याचं का काटलं जाते? जे काही सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ठरलेलं आहे ते दिलं पाहिजे. पण मित्रांनो, आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो. त्या विद्यार्थ्याचं आणखीन एक मत असं होतं की आम्ही फक्त दहा दिवस पेक्षा जास्त दिवस ॲबसेंट नव्हतो, मग दहा दिवसापर्यंत आम्हाला रजा भेटतात आणि त्या रजेच्या दिवसाचा पेमेंट आमचं कापू नये असं त्याचं म्हणणं आहे. तर मित्र, आपल्याला हे जी आरनुसार मी आपल्याला सांगू इच्छितो. हा जी आर नऊ जुलै दोन हजार चोवीसचा आहे. त्या जी आरमध्ये असं लिहिलं आहे, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला, गैरहजर म्हणजे ॲबसेंट, बऱ्याच जणाला ॲबसेंट हा शब्द लवकर कळतो, गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन संबंधित प्रशिक्षण प्रशिक्षणार्थीच, मग युवक असो युवती असो, त्या त्यांना त्या महिन्याचे विद्या वेतन अनुदेय राहणार नाही, म्हणजे त्यांना मिळणार नाही अशी अट, असा नियम केलेला होता. मी म्हणजे याचा अर्थ दहा दिवसाची रजा नाही, ते दहा दिवस जर तुम्ही दहा दिवस आणि दहा दिवसापेक्षा जास्त दिवस राहिलात तर त्या महिन्याचं मिळणारच नव्हतं. पण शासनाचे नियम हा नियम बदलला आणि दुसरा नियम असा केलेला आहे नऊ सप्टेंबर दो दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये की तो रद्द करण्यात आलेला आहे. हा चार पॉईंट दहामध्ये जो नियम होता नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या, ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या हा नियम रद्द करून दुसरा नवीन नियम असा केलेला आहे, प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेतील, म्हणजे आपण जिथं काम करता तिथे, त्याच्या किंवा तिच्या उपस्थितीनुसार विद्यावेतन दिलं जाईल. आता उपस्थितीनुसार म्हणजे काय?
तर उपस्थितीनुसार म्हणजे असं आहे, एका महिन्याचे जे समजा तीस दिवस आहेत, एका महिन्याचे तीस दिवस आहेत, त्या तीस दिवसामध्ये समजा एखादी सार्वजनिक सुट्टी आहे आणि रविवारी चार रविवार आहेत, म्हणजे तीस दिवसामध्ये पाच दिवस रविवार आणि इतर मिळून पाच सुट्ट्या आहेत, म्हणजे तुमचं त्या महिन्याचं पंचवीस दिवस एकही दिवस तुम्ही गैरहजर नाहीत, पंचवीस दिवस काम झालं तर त्या तीस दिवसाचं तुम्हाला मानधन म्हणजेच विद्यावेतन मिळायला पाहिजे. कारण यामध्ये तुमच्या त्या सु सुट्ट्या तुम्हाला दिल्या गेलेल्या आहेत, त्या दिवसाचं विद्यावेतन कापलं जाणार नाही. पण या तीस दिवसामध्ये पाच दिवसातले चार दिवस रविवार, एक दिवस सार्वजनिक सुट्टी, आणि तुम्ही जर चार दिवस गैरहजर असाल, चार दिवस गैरहजरच म्हणावं लागते कारण रजा मान्य नाही, तुम्हाला रजा मान्य नाही, त्यामुळे हे चार दिवस जर असेल तर चार दिवसाचं तुमचं मानधन ते कटवणार, कारण तिथं अबसेंटी आहे, फक्त चार दिवसाचंच कटवणार. एकूण पाच दिवस ह्या रजा म्हणजे चार दिवस रविवार, एक दिवस सुट्टी, हे चार आणि तुम्ही पाच दिवस तर एकूण नऊ दिवस तुम्ही काम जरी केलं नाही तर पाच दिवस सुट्ट्यांचा पगार मिळणार तुम्हाला, पण चार दिवस तुम्ही गैरहजर राहिलात ऑफिस चालू असताना तर त्या दिवसा रजा तुम्हाला मान्य नसल्यामुळे त्या दिवसाचा समजा बारावी पास झालेला पोरगा आहे तर रोज दोनशे रुपये त्याला मिळतात, दोनशे प्रमाणे चार दिवसाचा म्हणजे चार आठशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. अशा पस पद्धतीने ते कटवलं जाणार आहे. त्यामुळं आम्हाला नऊ दिवसाची पेक्षा जास्त दिवस कुठं अनुपस्थित होतो असं काही आता नाही. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी आज आपल्याला नव्यानं सांगितलेला आहे. तर त्या दिवस तुम्हाला गैरहजर राहिल्यामुळे तुम्हाला कोणी कामावरून काढून टाकू शकणार नाही, एवढं मात्र निश्चित. पण तुम्ही जितकी दिवस काम तितकी दिवस दाम आहे, पण तुम्हाला एक सूट म्हणून रविवार आणि सार्वजनिक शासकीय सार्वजनिक सुट्टीचा दिवस देय ठरवण्यात आलेला आहे. अनुदय तुमचं विद्यावेतन देय ठरवण्यात आलेलं आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. धन्यवाद.